नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आपण जी व्हरायटी लावलेली आहे शिवाय लक्ष्मी इनपुट या प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे महाराष्ट्राचे अधिकारी रवींद्र सर कोल्हे आणि ज्यांच्याकडनं आपल्या ज्यांनी आपल्याला बियाणं सप्लाय केलं ते कैवल्य ॲग्रो सेलचे संचालक धीरजभाई पाटील हे आलेले आहेत आणि मी त्यांना सांगेल का तुम्ही तुमची ओळख करून द्यावी. आहे लावलेले साहेब तुम्हाला.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी रवींद्र मधुकर कोल्हे. मी लक्ष्मी इनपुट्सला Lakshmi input India private limited Bangalore या कंपनीमध्ये रिजनल सेल्स मॅनेजर म्हणून नाशिकला स्थायिक आहे. आणि आज आता आपण इथे बोरनार येथे श्री किशोरभाऊ चौधरी यांच्या शेतामध्ये आमच्या कंपनीचं शिवाय कलिंगडची जी व्हेरायटी लावलेली आहे त्याच्या पीक पाहणीसाठी इथे आलेलो आहे. तर इथे बघून तर एवढा आनंद झालेला आहे मला मला झाला आहे, परत आमचे जे अधिकृत वितरक आहेत त्यांनासुद्धा झालेला आहे. त्याला कारण असं आहे की इथे जेव्हा आम्ही पहिल्यांदा बियाणं दिलं तेव्हा प्रतिकूल खूप प्रतिकूल परिस्थिती होती.
तेव्हा आपण व्हिडिओ शूट केला.
हा, तेव्हासुद्धा आम्ही व्हिडिओ शूट केलेलाच आहे, भाऊंनी टाकलाच होता तो यूट्यूबला. तर त्या दरम्यानसुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती, पाऊस धोधो चालू होता. आठ ऑक्टोबरची लागवड आहे ही, ही आठ ऑक्टोबरची आहे.
हा, ही आठ ऑक्टोबरची आहे.
तीन टप्प्यात प्लॉट होता.
लागवडीनंतर तर देवाने अक्षरशः हाहाकार केला,
हा,
हा, म्हणजे आजच्या तारखेमध्ये एक पंच्याहत्तर शहात्तर दिवस झालेले आहेत त्याला
म्हणजे जवळपास गुडघावर पाणी होते.
करेक्ट करेक्ट.
आणि बी लागवड आहे आपली, लागवड करतानाच.
आणि हा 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 आहे दुसऱ्या टप्प्यातला प्लॉट आहे हा.
हा, आपण सेकंड म्हणजे तो वर आपण जे शूट केली होती ते वरच्या साईडला होते आणि
पहिला टप्पा तिकडे पलीकडे होता, तो हार्वेस्ट होऊन गेला. हा दुसऱ्या टप्प्यातला प्लॉट आहे. आठ ऑक्टोबरची लागवड आहे. आजच्या घडीला ह्या प्लॉटला पंच्याहत्तर ते शहात्तर दिवसाचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे
एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की योग्य व्हेरायटी, योग्य नियोजन आणि सेंद्रियवर जो किशोरभाऊंचा जोर आहे त्याला हा फक्त ऑर्गॅनिक,
फक्त ऑर्गॅनिक, पेस्टिसाइड आणि फर्टिलायझर
यशस्वी.
पेस्टिसाइड आणि केमिकलचा विषयच नाही आहे इथे या प्लॉटमध्ये.
काहीच नाही. हो,
अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सेटिंग बघा तुम्ही शिवायचं, एका वेलीला तीन चार तीन चार फळं आहेत,
नाही आहे, सु सुंदर सुंदरच आहे साहेब. म्हणजे
कटिंग चांगलं आहे, ट्रान्सपोर्ट क्वालिटी चांगली आहे.
ते समोरचं दाखवा दोन तीन
हा करतील ना शूट कर, कॅमेरामॅनला मी नक्कीच सांगेल का दाखवा म्हणून, साईडला फळं दाखवा.
परत
आणि आपले स्प्रे पण चालूच असतात, दर आठ दिवसांनी आपण स्प्रे घेतच राहतो बायोरिच अल्ट्रासीचे. आणि तरी मी धीरज भाऊंना त्यांचं थोडंसं मनोगत बोलायला लावेल का तुमचं मनोगत मांडावं. कॅमेरामॅनला थोडंसं इकडे मी सांगेल का यांचं मनोगत आपण शूट करावं म्हणून.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी धीरज पाटील, कैवल्य ॲग्रो सेल्स जळगाव संचालक. तर मी अवलिया असं संबोधन दादांना केलं होतं, तर ते खऱ्या अर्थाने आज तुम्ही प्रत्यक्षात बघतायत की ते म्हणजे सर्वश्रुत बहुश्रुत त्यांना आपण हे करू शकतो.
खरं झाली
अवलिया खरंच या व्यक्तीने करून दाखवलं. इतकं भयंकर देवाने हाहाकार धोधो पाऊस पाडला, सगळं झालं, पण आज प्लॉट बघता एकदम काळाशार प्लॉट आहे, सुंदर सेटिंग आहे, जबरदस्त व्हरायटी पण छान आहे. लक्ष्मी इनपुटची शिवाय कोल्हे साहेबांनी विश्वास व्यक्त केला होता की <clears throat> अ, इथं आपण लावतोय पण जमीन हलकी आहे आणि दादा म्हणतात की कुठल्याही प्रकारचे खतं औषधी वगैरे द्यायचं नाहीये, तर त्यांना थोडीशी शंका होती दादा साहेबांना, पण दादांना खूप आत्मविश्वास, दृढ विश्वास होता की इथं मी शंभर टक्के सक्सेस केला आणि ते आज चित्र आपण पाहतोय डोळ्यांनी.
शिवाय शंका होती प्रत्येकालाच होती साहेब, वेळोवेळीच
माझा तर दादांवर विश्वास होता. तर बघू शकता तुम्ही प्लॉट आता तुम्ही बघता व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर काळीशार फळं आहेत, सेटिंग जबरदस्त आहे. अ, थंडीमध्ये सुद्धा हा प्लॉट इतका सक्सेस झाला. दादांनी मला तर तीन लाख रुपये जवळपास आधीच्या प्लॉटमध्ये कमवलेले आहेत.
कमवले आहेत आपण, कमवले आपण ते.
आता हा प्लॉट मेन प्लॉट जो आहे हा तर कटिंग व्हायचा बाकी आहे अजून.
हा आपण मी तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये या प्लॉटला युनिफॉर्म म्हणत राहतो
हो
हा करेक्ट.
का हा संपूर्ण प्लॉट जो होता इथं निसर्गाने साथ दिली, म्हणजे लागवड केल्यानंतर पाऊस नाम मात्र आला, पूर्ण युनिफॉर्म मध्ये होता, त्याच्यामुळे या प्लॉटला मी युनिफॉर्म म्हणतो आणि चांगल्या अपेक्षा राहतील मला इथून येण्याचे काही ना काही.
हा आला. कुठल्याही प्रकारचा विल्टिंग, भुरी, डावणीचा प्रादुर्भाव आजही या प्लॉटवर नाहीये.
आणि आता तुम्ही आल्यानंतर मला सांगताय का साहेब
हा
हा हो,
हे रेडी झालंय, नाही तर व्यापारी आला होता तो अजून पंधरा दिवस राहील, म्हटलं राहू दे पंधरा दिवस राहतील.
हिवाळ्यात सुद्धा पंच्याहत्तर दिवसात हंड्रेड पर्सेंट प्लॉट आपण प्लॉट पीक पक्वतेची लक्षणं आम्ही म्हणतो की
हा बरोबर.
हा झालेला असतो बघ,
पूर्ण येलो पट्टा हा झालेला आहे. हे, हे निशाण आहे की पूर्ण
नाही नाही
हे निशाण आहे.
फळ पक्व झालेलं आहे तुमचं.
म्हणजे योगा तुम्ही आज आले आणि तुम्ही तो प्लॉट पाहताय तो.
हो हो हो. तर दादा अतिशय सुंदर, तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन.
अराउंड एक पन्नास साठ टन माल निघेल इथे.
हा आता येतात आहे, अपेक्षा आहे आपल्याला मोठा प्लॉट.
हो, पन्नास साठ टनाची इथं अपेक्षा आहे, कारण हा सगळ्यात मोठा प्लॉट आहे. छोटे छोटे प्लॉट आपले निघून गेले आणि जे सापडले होते हा तर प्लॉट सापडलेला नाही देवाच्या दयेने.
हा हा नाही आलं.
हा अतिशय सुंदर आहे.
आणि भेंडी पण आपली पानं तुम्ही तुम्हीच दिलेलं बियाणं आहे ते.
हा, आणि भेंडीचं तर गणित आहे, तेव्हाही कोल्हे साहेबांना वाटायचं की याच्यामध्ये आंतरपीक भेंडी येणार नाही, पण आज आपण बघतोय.
<laughs> हा आता कसं आपलं निघालं, आता हे निघालं साहेब, आपण लगेच आता प्लॉट नंबर दोन मध्ये मी सकाळीच व्हिडिओ टाकला, तिथं आपली आता दिसत असतील माता बहिणी का ते खरबूजची लागवड करताय, हे आपलं निघालं काय समजा
हा, परत दादांनी वर- हा लागवड करतात.
की इथे ख
हे जर दोन चार आठ दिवसात निघालं तर दहा दिवसात आपलं इथं नवीन वापस खरबूज आपण लागवड करतोय त्याच्यात.
खरबूज खरबूजची लागवड करू.
शेतकरी बंधूंनो, माझं एक आव्हान आहे की दादांच्या पावलावर पाऊल टाकून जर तुम्ही असं बहुपीक पद्धती जर परत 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 लागवड करत आले, योग्य नियोजन आणि शेतीवरचा असणारा आत्मविश्वास आणि स्वतःवरचा अस-, असणारा आत्मविश्वास, तर मला नाही वाटत की
हात दुख
<laughs> तुमच्याच गाडीमध्ये टाकावं लागेल त्याला.
कोणता शेतकरी कर्जबाजारी होईल असं.
बरोबर आहे,
खूप म्हणजे जबरदस्त पैसा आला पाहिजे. म्हणजे, अ, कोणीतरी मोठ्या व्यक्तीने म्हटलं की आपण झोपलेलं असताना सुद्धा आपल्या खिशात पैसे आले पाहिजे, तर त्या पद्धतीचं हे सगळं नियोजन आहे.
हे आले पाहिजे.
मी शेतकरी बंधूंना आवाहन करेल की या पद्धतीने पीक पद्धतीची लागवड एकाच पिकावर अवलंबून न राहता टप्प्याटप्प्याने लागवडी करा आणि पैसे कमवा. धन्यवाद दादा.
मी आता फक्त या व्हिडिओच्या माध्यमाने एवढंच सांगेल का मी जे लक्ष्मी इनपुटचं साधारणतः चार किलो आहे माझ्याकडे, चार किलो आपण बियाणं घेतलं होतं, त्याच्यातून साधारणतः एक किलो जिथं आपण मल्चिंग पेपर टाकला नव्हता तिथं आपलं खराब झालं असं गृहीत धरू, पण तीन किलो बियाण्यामधून लक्ष्मी इनपुटचं एवढं सुंदर उत्पादन मला मिळतंय तरी मी प्रत्येक शेतकऱ्यालाही सांगेल, कारण की माझा अनुभव आहे, मी प्रमोट करत नव्हतो आतापर्यंत, पण जर कोणी शेतकरी खरंच आनंदाने लावत असेल तर माझ्या हातात फळ आहे, या फळाची शपथ ऑर्गेनिकमध्येच आहे. आणि जर शेतकऱ्यांनी हे लक्ष्मी इनपुटचं जर त्यांना सीड घ्यायचं असेल अ, शिवाय म्हणून व्हरायटी आहे, तरी नक्की घ्या,
शिवाय
हा, दादा मी एक मिनिट तुम्हाला हे करतो.
चांगली व्हरायटी आहे, गोडवा भरपूर आहे. हा बोला ना सर.
अ, आपण दुसऱ्या व्हरायटीचं नाव घेणार नाही, पण तुम्ही अनुभवासाठी मला वाटतं दुसरे दोन पॅकेटही मागितले होते, तर त्यापेक्षा तुम्हाला या व्हरायटीबद्दल काय वाटलं फरक?
हा हा लागवले नाही, हे तर खूपच मी स्वतः म्हणजे आल्यानंतर आहे ना एक दोन फळं जे आहेत तिकडच्या प्लॉटमध्ये कापले का पोटभर खातो, म्हणजे माझा ब्रेकफास्ट याच्यावरच आहे.
हा हा हा. बिलकुल. ती मार्केटमधली ती मार्केटमधली लिडिंग व्हरायटी आहे, पण तिच्यापेक्षाही तुम्ही या व्हरायटीत आज समाधान हा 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 हा.
<laughs> नाही, तिथं काय झालं, आपलं मल्चिंग नसल्यामुळे, आपण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, मल्चिंग नसल्यामुळे आणि टरबूज किंवा खरबूज कोणीही शेतकऱ्यांना लावत असेल तर मल्चिंग नक्कीच घ्या.
हां. मल्चिंग गरजेचं आहे. करेक्ट करेक्ट.
घ्या, बरोबर.
ऑर्गेनिक मध्ये करा, तुम्हाला पेस्टिसाइड फर्टिलायझर मध्ये करायचं करा, पण मल्चिंग घ्या.
बरोबर.
मल्चिंग नसलं तर मी माझं स्वतःचं नुकसानही दाखवलंय. तरी आज आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.